नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतनं एक दुःखद बातमी समोर येते. ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत पूर्णा आजी हे पात्र साकारणारे आणि सर्वांची लाडकी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं नुकतंच दुःखद निधन झालं आहे. या संदर्भात स्टार प्रवाहने पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. स्टार प्रवाहचे हे पोस्ट शेअर केल्यानंतर या मालिकेच्या चाहत्यांना एक मोठा धक्का बसला आहे. कारण पूर्णा आजी या ठरलं तर मग या लोकप्रिय कार्यक्रमात नेहमीच दिसायच्या, पण त्यांच्या अचानक निधनाची बातमी कळाल्यानंतर या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. काही महिन्यांपूर्वी पूर्णा आजीने तब्येती अस्वस्थ कारणामुळे एका महिन्याचा ब्रेक घेतला होता. त्यानंतर त्या व्यवस्थित बरे होऊन ठरलं तर मग या मालिकेत परतल्या होत्या. आता आजीची अचानक एक्झिट झाल्यानंतर सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. त्यांची ही अचानक झालेली एक्झिट सर्वांना चटका लावणारी आहे. तर ठरलं तर मग या मालिकेतील पूर्णा आजी म्हणजेच ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना आपल्या चॅनलकडनं भावपूर्ण श्रद्धांजली.